हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? तर आज आहे ना मी तुम्हाला ही जी पैठणी साडी दाखवते ना मैत्रिणींनो, तर मैत्रिणींनो ही साडी जी आहे ती सेलिंगसाठी नाही. ॲक्च्युली ही साडी जी आहे ना तर हिच्या आपण बनवणार आहोत कुर्तीज. तर एका साडीमध्ये मी दोन कुर्तीज बसवायचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया आपण आता कशा पद्धतीने कुर्तीज तयार होतात. तुम्ही आहे ना व्हिडिओ बघत राहायचे आहेत आपले, आणि म्हणजे तुम्हालाही कळेल की कुर्तीज कशी तयार झाली ही. तर अतिशय सुंदर साडी आहे बघा, याला पॅरेट आणि मुनिया वगैरे अशी बॉर्डर आहे, संपूर्ण साडीमध्ये काम केलेलं आहे. तर ह्याच्यात आहे ना मी दोन कुर्तीज बसवणार आहे. पण आहे ना विषय असा आहे की मी कुर्तीज घे म्हणजे कटिंग करायला घेतली आणि अस्तरच शिल्लक नाही आहे माझ्याकडे हे या शेडचं, त्याच्यामुळे मग मला हे कुर्तीचं अस्तर आणायला जे जावं लागणार आहे गावामध्ये. तर त्याच्या अगोदर म्हटलं साडी तुमच्याबरोबर शेअर करू. बऱ्याच दिवसाची ही साडी जी आहे ती माझ्याकडे आणून दिलेली आहे आणि ही दुसरी तिसरी कोणाची साडी नाही, तर ही माझ्या सख्ख्या भावाच्या बायकोची म्हणजे माझ्या वहिनीची साडी आहे. तर तिचे खूप सारे फोन आले की माझा ड्रेस कधी देता, दोन तीन महिने झाले त्या साडीला ठेवून, आणि ती आहे कॉलेजची टीचर, त्याच्यामुळे मग तिचा ड्रेस जो आहे तो अगदी सिंपल आणि सोबर लुक आपल्याला कसा करता येईल ह्या पद्धतीचा आपण हा ड्रेस जो आहे तो बनवणार आहोत. तर अस्तर आणायला मी थोड्या वेळाने गावात जाईल, त्याच्या अगोदर बघा इथे मी दोन ब्लाऊजच्या कटिंग करून ठेवलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता दोन ब्लाऊजच्या कटिंग आपल्या रेडी आहेत. तर कटोरी ब्लाऊज आहे सिंपल आणि बिगर अस्तरवाला आहे, तर तेही आपल्याला तयार करायचे आहेत ब्लाऊज. त्याच्यानंतर मी तुम्हाला आता दाखवते इकडे की ज्वेलरी आणलेली आहे आपण, आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की आपल्याकडे गेले वीस ते बावीस वर्षापासून ज्वेलरी, साड्या आणि इनरवेअर्स वगैरे सगळं काही सेलिंगसाठी असतं, पण मी कधीच ऑनलाईन ते दाखवलेलं नव्हतं. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवू, आवडतं आहे का बघू. तर हे आहे मंगळसूत्र, बघू शकता. तर हे थर्टी सिक्स इंचमध्ये आहे, म्हणजेच छत्तीस साईजमध्ये मंगळसूत्र आहे. याची क्वालिटी खूप बेस्ट आहे, अतिशय मस्त आणि सिंपल सोबर मंगळसूत्र आहे. डेली यूज पण करू शकता तुम्ही आणि दिसायलाही अगदी ओरिजिनलसारखं दिसतं, म्हणजे तुम्ही प्रवासात वगैरे इकडे तिकडे पण हे वापरू शकता. सोन्याचं कसं की कुठे प्रवासात कोणी चोरलं वगैरे तर त्याची भीती असते. तर बघा मी आता वेअर करून तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अतिशय सुंदर असं हे मंगळसूत्र आहे. कोणाला जर का पाहिजे असेल तर डायरेक्ट व्हॉट्सअप करायचं आहे. बुकिंग नंबर मी तुम्हाला बाजूला स्क्रीनवरती देते. तर अतिशय कमीत कमी किमतीमध्ये मी तुम्हाला हे मंगळसूत्र देण्याचा प्रयत्न करत आहे. तर दोनशे ऐंशी रुपयाला हे मंगळसूत्र आहे बघा.
तर फिनिशिंग बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित अशी फिनिशिंग आहे. आणि प्रत्येक मंगळसूत्राची लांबी जी आहे ती थर्टी सिक्स इंच आहे, म्हणजे तुम्हाला साडीवरती अगदी सुंदर दिसणार आहे आणि कोणी पण याला म्हणजे फसणार आहे. मी वेअर करून गेलेली, म्हणजे मी घालून गेलेली हे मंगळसूत्र खूप जणींनी विचारलं, ऑफलाईन तर खूप सारे गेलेले आहेत. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया, बघा तुम्हाला आवडतं का काय. तर अशा पद्धतीचे हे मंगळसूत्र आहेत. तर मी याचा आहे ना शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बनवून आपल्या चॅनलवरती टाकील, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित ते दिसेल. तर बघा याच्या वाट्या बघू शकता तुम्ही, याच्या थोड्याशा वेगळ्या आहेत याचे मंगळसूत्रे जे आहेत ते. तर प्रत्येकाच्या थोड्याशा किंचित किंचित फरकाने थोड्याशा वेगळ्या वेगळ्या वाट्या आलेल्या आहेत, पण अगदी मायक्रो पॉलिशच्या ह्या वाट्या आहेत आणि अगदी गॅरंटेड आहे मैत्रिणींनो. तेव्हा नक्की बुक करायचं आहे. दोनशे ऐंशी म्हणजे काहीच नाही, घरपोच तुम्हाला मिळणार आहे. तसं मार्केटला बघायला गेलं तर तुम्ही मार्केटला जाऊन बघा या मंगळसूत्राची प्राईस. तर ह्याची प्राईस आहे मार्केटला दोन तीनशे साठ रुपये. त्याच्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करायचे आहे. त्याच्यानंतर बघा हे आहे पूर्ण गोल्ड मंगळसूत्र, म्हणजे आपण जे गंठण बनवतो ना तसलं गंठण आहे. तर हेही तुम्ही बुक करायचं आहे पटापट. तर दुसरीकडे याची प्राईस खूप जास्त आहे, आपल्याकडे आहे फक्त चारशे नव्याण्णव रुपये. तर बघा अगदी व्यवस्थित असं बघायचं आहे, जवळून मी तुम्हाला दाखवते त्याच्यासाठी. तर बघा तीन साखळीमध्ये आहे आणि अगदी आपण सोन्याचं बनवतो ना तशा पद्धतीचं मंगळसूत्र आहे हे. तर हे एक मंगळसूत्र झालं. त्याच्यानंतर बघा तुम्हाला जास्त स्वस्तामध्ये पाहिजे असेल तर इथे बघा हे एक मंगळसूत्र आहे माझ्याकडे. तर याचे ना क्रिस्टलचे मणी आहेत, ओवलेले मणी आहेत, पण अगदी फिनिशिंगमध्ये आहे आणि संपूर्ण कि क्रिस्टलचे मणी आणि जे दुसरे मणी जे आहेत ना ते पण अगदी मशीनचे मणी आहेत ना तसले मणी आहेत. हे पण अगदी मस्त आहे. कोणाला जर का असं आवडत असेल तर असंही तुम्ही घेऊ शकता. याची प्राईस जी आहे ती तुम्हाला बसणार आहे दोनशे पासष्ट रुपये. तर बघा दोनशे पासष्ट रुपयामध्ये तुमच्या घरी डायरेक्ट येईल हे मंगळसूत्र. त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघूया आपण पुढचं कलेक्शन. तर हे आहे कॉपरचे नेकलेस. अतिशय सुंदर असं फिनिशिंगचं काम आणि मॅटमध्ये आहे ते नेकलेस. आणि तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, याच्यामध्ये स्टोन आहेत, मीनाकारी वर्क आहे आणि फिनिशिंग तर इतकी जबरदस्त आहे ना की अगदी तुम्हाला म्हणजे हातात पीस आल्यानंतर कळेल की ह्याची क्वालिटी काय आहे ते. आणि तुम्हाला भेटणार आहे अगदी रिजनेबल रेटमध्ये. तर बुकिंग नंबर तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसतोय, पटकन जाऊन बुकिंग करायचं आहे. बुकिंग नंबरला हाय करायचा आहे आणि स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. नेकलेस दोन्ही पण म्हणजे जे सगळे आहेत ते पीस सगळे सेमच पीस आहेत.
तर बघा, अगदी मस्त आहे. मला जे आवडलं ना ते बऱ्याच जणींना आवडतं, म्हणून मी आणलेलं आहे. तर मी घरच्यांसाठी हे आणलेलं, पण मला खूप आवडलं. म्हटलं चला तुमच्याबरोबरही शेअर करू आणि ह्या छोट्याशा बिझनेसचा स्टार्टअप पण करू. तर म्हणजे ऑनलाईन अगोदर आपण ऑफलाईन तर विकतोच आहे, पण तुम्हाला जर का हे घरपोच आवडत असेल ही सेवा तर नक्की बुकिंग करायला काहीही हरकत नाही आहे. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीचे हे नेकलेस आहे. तर ह्याची प्राईस जी आहे ना ती पाचशे पासष्ट रुपये आहे. विथ फ्री शिपिंगमध्ये मी तुम्हाला देणार आहे पाचशे पासष्ट रुपयाला इयरिंगसुद्धा. तर आवडले असेल तर नक्की बुकिंग करायचे आहे. तर मैत्रिणींनो, आत्ता आपण बघणार आहोत बँगल्स. तर बँगल्स पण खूप सुंदर सुंदर मी आणलेले आहेत, इथे तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर अशा बँगल्स मी आणलेल्या आहेत आणि ह्याही खूप जणींची रिक्वायरमेंट होती. म्हणजे माझ्या हातात जर का कोणी वस्तू बघितली ना तर लगेच बायका मागतात, म्हणून मग मी तर जवळून मी तुम्हाला ही बँगल्स दाखवते. अतिशय सुंदर असं मोती आणि मीनाकारीचं काम आणि जबरदस्त फिनिशिंग आहे ह्या बँगल्सला. म्हणजेच बघा, मी इथे दोन्ही हातामध्ये तुम्हाला वेअर करून दाखवलेली आहे. जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की बुकिंग करायचं आहे. साईजसुद्धा अवेलेबल आहेत मैत्रिणींनो. तर मला साईज आणि स्क्रीनशॉट मेन्शन करायचा आहे. तर ह्या बांगडीची प्राईस आहे तीनशे पस्तीस रुपये. लवकरात लवकर व्हॉट्सअपला बुकिंग करायची आहे. नंबर मी मेन्शन केलेला आहे व्हिडिओमध्ये.
त्याच्यानंतर बघा, ही जी बांगडी आहे ना ही ऑफिस वेअर, डेली वेअर ह्याच्यासाठी आहे. टीचर वगैरे किंवा घरच्या ज्या म्हणजे घरी घालणाऱ्या, कुठे बाहेर जायचं आहे तुम्हाला तर अगदी मस्त रफ अँड टफ बँगल्स आहे ही आणि खूप जड आहे ही आणि फुल गॅरंटी आहे. तुम्ही ही कशीही यूज करू शकता, अजिबात टोचणार नाही. आतूनसुद्धा प्लेन आहे आणि बाहेरूनसुद्धा प्लेन आहे. सो अगदी सोन्याच्या तोंडात मारील ह्या पद्धतीची ही बांगडी आहे. मैत्रिणींनो, मी जेव्हा ह्या बांगड्या खरेदी केल्या आणि साडीच्या शॉपिंगला केली तेव्हा त्या शॉपिंगमध्ये ज्या सेल्स वुमन होत्या ना त्यांनी प्रत्येकीने एक एक जोडी ह्या बांगड्या घेतलेल्या आहेत. आणि माझ्या बहिणीने, ती पण टीचर आहे, तिने एक जोड घेतला आणि माझी भावाची बायको ती पण कॉलेजची प्राध्यापिका आहे, तिनेसुद्धा एक जोड घेतलेला आहे. तर बघा, मी तुम्हाला वेअर करून पण दाखवते. अगदी मस्त आहे ही बांगडी, अतिशय सुंदर आणि प्रीमियम क्वालिटीची ही बांगडी आहे. आणि हातात आल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की ही बांगडी किती क्वालिटीची आहे. तर कोणाला जर का बुकिंग करायची असेल दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे मैत्रिणींनो.
डायरेक्ट.
तर आजचं ज्वेलरी कलेक्शन जर का तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवनवीन व्हरायटी साड्या आणि ज्वेलरी कलेक्शन तुमच्यासाठी नेहमीच मी घेऊन येणार आहे. भेटणार आहोत साड्यांच्या कलेक्शनमध्ये, तोपर्यंत बाय.